Nandini Tayde, A B N news live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात A B N news live Marathi. Nashik Peth road येथे ठेकेदाराचे बेजबाबदार वर्तन व सार्वजनिक बांधकाम विभागातील अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे बांधकाम मजुराचा दुर्दैवी मृत्यू. नाशिक पेठ रोड येथे आदिवासी विभाग अंतर्गत सार्वजनिक बांधकाम आदिवासी विभागाच्या माध्यमातून नाशिक विभाग मध्यवर्ती आदिवासी प्रशासकीय संकुलचे निर्माण केले जात आहे. त्या अनुषंगाने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नियंत्रणात एक आठ माळ्याच्या नवीन इमारतीच्या बांधकामाची जबाबदारी अटल रिअलटेक लिमिटेड नावाच्या एजन्सीला देण्यात आली आहे. त्यामुळे नवीन इमारतीच्या बांधकामासंबंधित राज्य शासनाने सर्व गोष्टींची जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभाग व अटल रिअलटेक लिमिटेड या एजन्सीकडे सुनिश्चित केलेली असताना सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक नऊ नोव्हेंबर रोजी मनोज सिंग पाटले, वय वर्ष बावीस, राहणार नाशिक या बांधकाम मजुराला सुरक्षा पट्टा व हेल्मेट नसताना नाशिक विभाग मध्यवर्ती प्रशासकीय संकुल नावाने उभारण्यात येणाऱ्या इमारतीच्या चौथ्या माळ्यावर अटल रिअलटेक एजन्सीने बांधकाम करण्यास प्रोत्साहित केले. तसेच सार्वजनिक बांधकामात विभागाचे कार्यकारी अभियंता व उपअभियंता यांनी बांधकाम कामगाराच्या सुरक्षा साधनांच्या संदर्भात संबंधित एजन्सीला योग्य वेळी योग्य सूचना न दिल्यामुळे मनोज सिंग पाटले या बांधकाम मजुराचा इमारतीच्या चौथ्या माळ्यावरून सुरक्षा साधनांच्या अभावामुळे खाली पडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. त्या अनुषंगाने बांधकाम मजुराच्या दुर्दैवी मृत्यूस अटल रिअलटेक एजन्सीचे मालक अमित अटल व दीपक पटेल तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता व उपअभियंता जबाबदार असल्याचे निवेदन बहुजन रयत परिषदेचे प्रदेश उपाध्यक्ष अनिल बाविस्कर यांनी उपविभागीय आयुक्त यांना दिले असून संबंधितांविरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. एबीएन न्यूज लाईव्ह करिता कीर्ती तायडे, नाशिक.